हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, भरभराटीचा तसेच स्वस्त असा जाऊ दे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळी उठल्यानंतर मग मी व्लॉगची सुरुवात करीत आहे. तर सकाळी चहा वगैरे सगळ्यांचा आमचा घेऊन वगैरे झाला होता आणि त्यानंतर ना इथे हे सगळं ढोकळ्याचं मांडणं सुरू होतं माझं. तर चहा वगैरे घेऊन झाला आणि मग नाश्त्यासाठी म्हणून ढोकळा मांडायला घेतला होता. तर सगळ्यांना ना माझ्या हातचा ढोकळा आवडतो म्हणून मग मी ढोकळा करायला घेतला होता. कारण ढोकळा म्हटलं की एक एक ताट मांडावं लागतं, तर बनायला वेळच लागतो थोडासा, तर म्हणून लवकरच मांडायला घेतला होता, कारण नाश्त्याच्या वेळेपर्यंत तो तयार व्हायला हवा म्हणून. तर मग रात्रीच मामीने याचं पीठ वगैरे सगळं दळून घेतलं होतं आणि मग सकाळी मी पटापट मांडून घेतले होते ढोकळ्याचे ताटं आणि मग सगळे आम्ही ना सोबतच नाश्ता वगैरे करायला बसलो. तर टेस्टला छान झाला होता ढोकळा, थोडा स्पंज कमी आला होता त्याला. तर नाश्ता वगैरे झाला आमचा. नंतर वरूनही ड्युटीवर गेला आणि मनीषाची पण देवपूजा वगैरे सगळी झाली होती. आणि इकडे किचनमध्ये ना मामी स्वयंपाकाच्या तयारीला लागली होती. तर स्वयंपाकामध्ये ना मामी इकडे मसाला भेंडी करत होती छान. तर त्याकरिता भेंडी वगैरे मस्त तळून घेतली होती मामीने आणि इकडे कणिक वगैरे पण भिजवून झालेली आहे. तर नंतर मनीषा आणि मी पोळ्या वगैरे टाकून घेतल्या होत्या. तर स्वयंपाक वगैरे झाला आमचा आणि त्यानंतर मग आम्ही हॉलमध्ये बसलो होतो. तर मनीषा पायाला मेहंदी लावत होती आणि मावशीने काल मेहंदी नव्हती लावली, ती म्हणत होती की मी उद्या लावेल म्हणून, कारण हा सोमवारचा व्लॉग आहे आणि मंगळवारची वडसावित्री होती, तर वडसावित्रीसाठीच आम्ही मेहंदी लावत होतो. तर मी आणि मनीषाने कालच लावली होती मेहंदी, मावशी राहिली होती मेहंदी लावायची, तर ती मग आज काढत होती. तर एका हातावर तिला सायलीने मेहंदी काढून दिली आणि एका हातावर मनीषाने मेहंदी काढून दिली आणि मग अपेक्षालाही सायलीने मेहंदी काढून दिली होती. आणि मग आम्ही ना आदित्यच्या साक्षगंधाचे व्हिडिओ राहिले होते बघायचे, तर तेच बघत बसलो होतो सगळे मिळून.
तर हळदीचे, लग्नाचे, रिसेप्शनचे वगैरे सगळे व्हिडिओज बघून झाले होते. मात्र हा साक्षगंधाचा व्हिडिओ राहिला होता बघायचा, तर तेच बघत बसलो होतो आम्ही. तर आदित्यचं साक्षगंध जून महिन्यातच झालं होतं, म्हणजे या जून महिन्यात त्याच्या साक्षगंधाला आता 1 वर्ष झालेलं आहे आणि तेच व्हिडिओ बघत बसलो होतो आम्ही आता. आणि मेहंदी छान रंगली होती माझी आणि अशी हातभर मेहंदी ना बऱ्याच वर्षानंतर काढली होती मी. तर कारण ना नेहमी मी अरेबियनच मेहंदी काढत असते हाताला, कारण ती कशी लवकर पण होते, जास्त वेळ लागत नाही त्याला. आता मनीषाने काढून दिली, तिला येत होती तर तिने लवकरच काढून दिली, अगदी कमी वेळातच झाली तिची, छान स्पीड आहे तिच्या हाताला. तर बऱ्याच वर्षानंतर मी अशी छान हातभर मेहंदी काढली होती. आणि मग इकडे ना अपेक्षा सक्षमला मी ताट वाढून देत होती, तर दोघांना जेवायला वगैरे दिलं मी आणि त्यानंतर आम्ही सगळेच जेवण वगैरे करून घेतलं. आणि दुपारी ना इकडे माकडं आली होती, तर मी व्हिडिओ घ्यायला गेली, मात्र ते चालले गेले होते. आणि दुपारी चांगलाच पाऊस सुरू झाला होता, जास्त वेळ नाही राहिला, थोडा वेळच होता पण थोडा चांगलाच आला होता पाऊस. लग्नाचे वगैरे सगळे व्हिडिओज बघून झालं होतं आमचं. नंतर मग मूवी लावली होती टीव्हीवर आणि इकडे मामीनी ना कच्चा चिवडा करून आणला होता, तर तेच सगळ्यांसाठी मी प्लेटा वगैरे काढून घेतल्या होत्या आणि मग नाश्ता वगैरे केला आम्ही सगळ्यांनी. मग मी आणि मावशी थोडं मार्केटमध्ये निघालो होतो, कारण मामीनी ना आम्हा दोघींना ड्रेस घ्यायला सांगितलं होतं त्यांच्याकडनं, तर म्हणून मी आणि मावशी आलो होतो आम्ही इकडे. तर मी, अपेक्षा आणि मावशी आम्ही तिघंही आलो होतो.
तर या शॉपमधनंच मामी, मनीषा वगैरे सगळेच जण नेहमी ड्रेसेस नेत असतात. तर छान मिळतात इथे ड्रेसेस. तर काउंटरवर थोडी गर्दी होती, त्यामुळे इकडे आम्ही काही प्लाझो वगैरे, टॉप वगैरे बघत बसलो होतो. आणि मग ना थोडी गर्दी कमी झाली. सुरुवातीला गर्दीच होती, गर्दी कमी झाली. त्यानंतर मग काउंटरवर त्या दादांनी ड्रेसेस वगैरे दाखवले आम्हाला. तर बघितले. तर मी तर कॉट सूट घेतला इथनं आणि मावशीने एक ड्रेस घेतला. आणि मग आम्ही घरी निघालो. तर घरी आल्यानंतर मग मी जेवण वगैरे केलं, मात्र ते शूट नाही केलं मी. थोडं मग घरी जायची घाई वगैरे होती मला. तर मग जेवण वगैरे केलं, मामीने आमरस वगैरे केला होता, जेवण केलं. आणि मग मी 9-9:30च्या दरम्यान कॅब वगैरे बुक करून मी, अपेक्षा आणि सक्षम आम्ही घरी निघालो. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.